Maharashtra तील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. आजच्या काय आहेत शेतकऱ्यांसाठी 1 फेब्रुवारी 2025च्या महत्त्वाच्या बातम्या. रायगडमधील हापूस मुंबईच्या बाजारात हापूस आंब्याला मिळतोय चांगला भाव. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी येते. पुढील आठवड्यात संपूर्ण Maharashtra त हापूस आंबा. 10वी 12वीच्या परीक्षा केंद्रावरती गैरप्रकार झाल्यास राज्य मंडळाचा मोठा निर्णय, तर मान्यता कायमस्वरूपी करणार रद्द, सर्वात मोठा इशारा. अपंग, गर्भवती, नवदाम्पत्याला आता विठुरायाचे तात्काळ मिळणार दर्शन. सरकारचा ऐतिहासिक निर्णय, याचं होते सर्व स्तराकडून कौतुक. 500 एकर कांद्यांचा झाला कोळसा. सदोष तणनाशकांमुळे पिकांचे मोठे नुकसान, भरपाई देण्याची सरकारकडे केली मागणी. वर्दळीच्या रस्त्यावरील 150 पाम 410 अशोकाच्या झाडांची कत्तल, या झाडतोडीची चौकशी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आजपासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन, उद्या होणार अर्थसंकल्प जाहीर. शेतकऱ्यांचं लक्ष याकडे, काय होणार घोषणा? भावांतर योजनेचा सरकारला विसर पडलाय काय? सोयाबीनच्या घसरत्या दरावरून नाना पटोले यांची महायुती सरकारवरती जोरदार टीका. देशात कायद्यापेक्षा कोणीही मोठे नाही, सुप्रीम कोर्टाचा मोदी सरकारला सर्वात मोठा दणका. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण स्थगित, शासनाने सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी. सरकारला पुन्हा 2 महिन्याचा अल्टिमेटम, मुंबईकडे कूच करण्याचा जरांगे पाटलांचा सरकारला थेट इशारा. दिवसा वीज वापरल्यास मिळणार अधिक सवलत, महावितरणचा प्रस्ताव. घरगुती ग्राहकांना दर कपातीसह दुहेरी लाभ मिळण्याची शक्यता. टीओडी मीटर मोफत मिळणार, सरकारची सर्वात मोठी घोषणा. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची 15 फेब्रुवारीपासून उभारणी. 6 फुटी उंच पुतळा राजकोट येथे पुतळ्याचे काम युद्धपातळीवरती, क्ले मॉडेलला आहे मंजुरी. पुतळा 100 वर्ष टिकणारा अशी सरकारने दिली आहे ग्वाही. पोषण आहारात मसाले भात, व्हेज अंडा पुलाव. पोषण आहारात 12 पाककृतींचा समावेश. आहार पद्धतीत सुधारणा. साखरेसाठी मात्र सरकार देणार नाही निधी. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागात गतवर्षीपेक्षा 90,000 हेक्टरवरती अधिक क्षेत्र. कांद्याचे भाव पुन्हा राज्यात गडगडण्याची शक्यता, सरकारच्या निर्णयाकडे लक्ष. उद्योगपतींकडून खंडणी मागणाऱ्यांना माफी नाही, अजित पवारांची बीडमध्ये सर्वात मोठी ग्वाही. बंदूक दाखवणाऱ्यावरती कारवाई करणार, अजित पवार.
राज्यात गवार 2000 ते 13,000 रुपये प्रति क्विंटल. गवारीला मिळतोय चांगला भाव, शेतकरी आनंदी. सांगलीत 3000 ते 6000 तर जळगावात मिळतोय 2000 ते 6000 गवारला भाव. तरुण पिढी मैदानाकडे वळावी यासाठीच Maharashtra केसरी स्पर्धा चालू केली, पोपटराव पवार यांची ग्वाही. अहिल्यानगरला स्पर्धेला झाली सुरुवात, केलं उद्घाटन. यावेळी तरुण गर्दी. शिर्डी येथे 9 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकार परिषद, पतसंस्थांचे 1000 प्रतिनिधी राहणार उपस्थित. Maharashtra तून प्रत्येक जिल्ह्यातून येणार या ठिकाणी प्रतिनिधी, सरकारची ग्वाही. केळी पीक विमा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत. जळगाव जिल्ह्यात पडताळणीनंतरही कृषी विभागाचा पुन्हा गोंधळ. बैठका घेऊन पुन्हा प्रस्ताव मंजूर करावेत, सरकारची माहिती. उदंड झाली सोयाबीन खरेदी, साठवणुकीची व्यवस्था तोकडी. गोदामांमुळे वाहनांच्या रांगा. आता खरेदी बंद करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कुठे ठेवणार एवढा माल, शेतकरी संतापले. मेंढपाळांना तंबू, सोलर लाईटचे वाटप. मेंढपाळांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी. अजून साहित्य द्या, सरकारकडे पुन्हा मागणी. सातबारावरील ब्लॉक काढण्यासाठी वेळ काढूपणा. संभाजी ब्रिगेडने आंदोलन करताच प्रशासनाला आली जाग. राज्यात प्रत्येक ठिकाणी असे करणार आंदोलन, तेव्हा सरकारला जाग येईल. किमान तापमानात चढउतार शक्य. उद्यापासून नव्हे तर 2 तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता. उत्तर Maharashtra, उत्तर विदर्भात जोरदार गारपीट. कृषी निविष्ठांवरील जीएसटी रद्द करा, शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. Maharashtra तील सर्व शेतकऱ्यांची ही मागणी लवकरच पूर्ण होणार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून. उद्या आर्थिक पाहणी अहवाल होणार सादर. शनिवारी अर्थसंकल्प, शेतकऱ्यांच्या निर्णयाकडे लक्ष. राज्यातील वक्फ बोर्डाच्या मालमत्तांचे सर्वेक्षण होणार. अल्पसंख्याक मंत्रालयाचा मोठा निर्णय. बेकायदा कब्जे होणार उघड. लष्कराच्या हेलिकॉप्टरला विमानाची धडक, 67 ठार. व्हाईट हाऊस जवळ अमेरिकेत भीषण दुर्घटना. 1 लाख कोटींची कंत्राटदाराची बिले थकली. 5 फेब्रुवारीपासून राज्यातील विकास कामे ठप्प पडणार. 4 लाख कंत्राटदारांचा बेमुदत आंदोलनाचा इशारा. मंत्रालयाची सुरक्षा मंत्र्याकडूनच धाब्यावरती. नरहरी झिरवळ यांची कार्यकर्त्यांसह घुसखोरी. पास न घेता दादागिरीच्या जोरावर केलाय प्रवेश.
मिंद्यांच्या थोरवे यांची आमदारकी धोक्यात, सुधाकर घारे यांची याचिका हायकोर्टाने अखेर स्वीकारली. शिंदेगटाचे अजूनही आमदार होणार अपात्र. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयांचा पीक विमा अखेर वितरित. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे लवकरच होणार वितरित. शेतवहिवाटीमध्ये वाहन वापरानुसार रस्ता करण्याबाबत मार्गदर्शक सूचना जाहीर करा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रशासनाला सूचना. बायको दारू पिते ही क्रूरता नाही, हायकोर्टाने नवऱ्याची दारू उतरवली. न्यायालयाने दिला हा सर्वात मोठा निर्णय, यामुळे सगळीकडे होते चर्चा. लाडक्या बहिणींसाठी 3700 कोटी मंजूर, अर्थमंत्री अजित पवारांची सर्वात मोठी माहिती. लाडक्या बहिणींचं पुढील 6 महिन्यांचं टेन्शन संपल्याचीही बातमी. विजेचे दर 23% कमी करणार मुख्यमंत्री फडणवीसांमुळे शेतकऱ्यांसह सर्व वीज ग्राहकांना होणार याचा फायदा, परंतु सत्यात कधी उतरणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. शेतकरी बांधवांनो, या होत्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रांसह, तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.